चंद्रपूरचे भाजप आमदार किशोर जोरगेवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीची जबाबदारी स्वीकारण्याची मागणी केली आहे. राज्यातील महायुती सरकारमध्ये सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांचा निर्णय लवकरच घेतला जाणार आहे. त्यापूर्वी जोरगेवार यांनी ही मागणी केली आहे.
या जिल्ह्याचे खरे पालक नैसर्गिक रीतीनं, संवैधानिक रीतीनं देवेंद्रजी फडणवीस आहे. ते या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आहे आणि त्यामुळे या जिल्ह्याविषयीची माहिती <clears throat> संपूर्ण त्यांना आहे. त्यामुळे ते योग्य तो पालकमंत्री, सगळेच जेवढे मंत्रिमंडळामध्ये सदस्य आहेत ते सर्वजण एका ताकदीचे लोक असतात, तेव्हा ते मंत्रिमंडळामध्ये सहभागी होतात. तर जो पालकमंत्री देवेंद्रजी फडणवीस देतील तर तो या ठिकाणी असला पाहिजे. आमची तर मागे याच्या पुढची जाऊन मागणी आहे की चंद्रपूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीस यांनीच ठेवलं पाहिजे, कारण की चंद्रपूर गडचिरोली जिल्हा हा एक होता आणि त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री यांची एक भावना दिसली की गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ठेवायला त्यांना आवडेल असं त्यांनी बोलून दाखवलं. तर आमची एक विनंती पुन्हा असणार आहे त्यांना की या जिल्ह्याने दोन मुख्यमंत्री दिलेले आहेत, एक मासा कन्नमवारांच्या रूपाने ज्यांची 125वी जयंती आता या वर्षात साजरी होत आहे आणि दुसरं देवेंद्र फडणवीस सुद्धा या चंद्रपूर जिल्ह्याचे सुपुत्र आहे. आणि म्हणून आमची जो एकच जिल्हा होता चंद्रपूर गडचिरोली जिल्हा, म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी आमची विनंती असणार आहे.